नमस्कार, मी ChhayaJoshi तुमचे माझ्या चॅनलमध्ये स्वागत करते. आजची कथा आहे सासूबाई, सुनबाई आणि स्वयंपाक. लेखिका आहेत सारिका कंदलगावकर आणि सादरीकरण ChhayaJoshi. तर चला सुरू करूया. अरे वा, खूप छान वास येत आहे. काय करत आहेस एवढे? सुमेधाला पाठून हाताचा विळखा घालत मनीषने विचारले. हळू ना, आत्ता भाजी सांडली असती, लटके रागवत समेधा म्हणाली. मी आहे ना सांभाळायला, अशी कशी सांडली असती? पण तू माझ्या प्रश्नाचे उत्तर दिलेच नाहीस. काय करते? मनीष आज फुल रोमॅन्टिक मूडमध्ये होता. जास्त काही नाही, गुलाबजाम, मसाले भात, कोशिंबीर, भरली मिरची, बटाट्याची भाजी, पुऱ्या आणि भजी. बाप रे, एवढं सगळं? मनीषचे डोळे मोठे झाले. अरे हो, आज ऑफिसमधून लवकर निघाले, येताना भाज्या दिसल्या, मग उत्साह आला. आई बाबा पण सहलीवरून येणार आहेत, बाहेरचे जेवून कंटाळले असतील. मनीष अजून जवळ जाणार तोच बेल वाजली. समेधा चिडवत दरवाजा उघडायला गेली. मनीषचे आई बाबा आले होते. हात पाय धुवून ते जेवायला बसले. समिधाने केलेली तयारी बघून बाबा खुश झाले. अरे वा, एवढं सगळं? मिरची खूप आवडते मला. सुनबाई, काय हवं ते माग. हे ऐकून समिधाला खूपच बरं वाटलं. तिने सासूबाईंकडे अपेक्षेने पाहिलं. काहीतरी काय हो, तिथे सतत खात होतात. मला तर तो बटाटा आणि पुरी बघून मळमळायलाच लागले आहे. आणि समिधा, चार जणांसाठी एवढे पदार्थ? अगं जपून स्वयंपाक करावा. आई, ते प्रत्येकाच्या आवडीचा एक एक पदार्थ केला, वेळ होता म्हणून. ते ठीक आहे, रोज असे करायला लागलीस तर झेपणार नाही. नुकतंच लग्न झालं आहे तुमचे, म्हणून सांगते हो. हो आई. पुरी भाजी नाही तर मसाले भात वाढू का? समेधाने हिरमुसल्या आवाजात विचारले. नको, मला आपला साधा वरण भात वाढ. आई, आज मसाले भात केला म्हणून वरण भात केला नाही. काय बाई तो स्वयंपाक, एवढे सगळे केलेस आणि मग साधा वरण भात करायचा ना? पुढच्या वेळेस लक्षात ठेवेन. तिच्याकडे लक्ष देऊ नकोस, मला वाढ सगळं. हे बघून मला खूप भूक लागली आहे. आणि मनीष, नंतर मस्त पान आणून दे. आ हा हा, क्या बात. बाबांनी जेवायला सुरुवात केली. त्यांचे बघून मनीष आणि सासूबाईंनी सुद्धा. नको नको म्हणणाऱ्या सासूबाईंनी गरमागरम पुऱ्या संपवल्या. त्यावर काहीच न बोलता समिधा नंतरचे आवरून झोपायला गेली. मनीष तिची वाटच पाहत होता. आजचा स्वयंपाक एक नंबर होता, परत करू नकोस. नाहीच करणार, असेही आईंना आवडले नाही. मग मी मस्करी करत होतो. अगं असं रोज जेवायला लागलो तर साठवरून एकशे वीसवर पोचायला वेळ लागणार नाही. पण ठीक आहे, कधीतरी बघू. समिधा अजूनही हिरमुसलेली होती. आता बाकी काही नको बघूस, फक्त माझ्याकडे बघ.
दुसऱ्या दिवशी. काय केले आहेस जेवायला? खूप भूक लागली आहे. दरवाजा उघडताच समोर उभ्या असलेल्या समिधाला बघून मनीषने विचारले. पानावर बसलास की सांगेन, मलूल आवाजात समिधा म्हणाली. काय गं, काय झाले? आज बरं नाही का वाटत तुला? मनीषने काळजीने विचारले. हो, थोडी कणकण आहे. आई बाबा? त्यांचा कसला तरी गाण्याचा कार्यक्रम होता ना आज, ते गेले असतील. गेले असतील म्हणजे तुला माहीत नाही? अरे सकाळपर्यंत जायचे की नाही जायचे हे चालले होते त्यांचे. दुपारी मी आले तेव्हा घर बंद होते. मी आल्यावर गोळी घेऊन झोपले. त्यांना फोन करायचेही त्राण राहिले नव्हते अंगात. अच्छा, मग तू बस, मी बघतो खायचे. मनीष बॅग जागेवर ठेवत म्हणाला. काही बघू नकोस, मला आता थोडे बरे वाटत आहे. वरण भाताचा कुकर लावला आहे, सकाळची भाजी आहे, गरम भाकऱ्या करते, चालेल? मला भाकरी नाही आवडत, पण आज चालतील, मनीष पटकन बोलला. आई बाबांशी पण बोलून घे, समिधाने सुचवले. हे बघ, ते बाहेर गेले आहेत म्हटल्यावर बाहेरून खाऊनच येतील, तू नको काळजी करूस, मनीषने तिची खात्री पटवली. तू कपडे बदलून घे, तोपर्यंत मी घेते भाकरी करायला. मनीषने आवरून होईपर्यंत आई बाबा आलेच. आज आईचा पारा चढलेला होता. बाबा गप्प होते. आई बाबा, तुम्ही जेवणार का? मी भाकऱ्या करतच आहे, समिधाने विचारले. हे काय विचारणं झालं? माणूस जेवायच्या वेळेस घरी आल्यानंतर जेवणारच ना? काहीच न बोलता मनीषने ताटं घेतली. समिधाने वाढायला सुरुवात केली. आज काय फक्त भाजी भाकरी? सासूबाईंचा पारा अजूनच चढला. आई, तिला बरं नव्हतं, मला वाटलं तुम्ही बाहेरूनच खाऊन याल नेहमीसारखे, म्हणून तिने आज साधं जेवण केलं, मनीषने बोलण्याचा प्रयत्न केला. बाहेरच खाणार होतो रे, पण तुझ्या आईचे आवडीचे हॉटेल आज नेमके बंद होते काही कारणामुळे, म्हणून चिडचिड सुरू आहे, बाबांनी कारण सांगितले. सासूबाई काहीच बोलल्या नाहीत, तरी त्यांची नाराजी समिधाला समजत होती, पण ती काहीच करू शकत नव्हती. दुसऱ्या दिवशी मनीष ऑफिसला गेला. समिधा मात्र थोडी उशिरा जाणार होती. बाबा त्यांच्या हास्य क्लबमध्ये गेले होते. सासूबाईंना मैत्रिणीचा फोन आला. समिधाला ऐकू येईल अशा आवाजात त्यांचे बोलणे सुरू झाले. आमच्याकडे स्वयंपाक काही विचारू नकोस. काल तर फक्त भाजी भाकरी होती रात्री. माझ्या आईकडे असायची ग, पण त्याचसोबत कसल्या कसल्या चटण्या, आमटी, लोणची असायची. आणि इथे? समिधाचे मन परत दुखावले गेले. यांना नक्की हवं तरी काय? जास्त पदार्थ केले तर कमी हवे असतात, एक दिवस कमी केले तर खूप हवे असतात.
एकदा एक माणूस त्याचा मुलगा आणि गाढव घेऊन रस्त्याने जात होता. एका गावात काही माणसे बोलत बसली होती. त्यांनी ते बघितले. ते बापलेकाला त्या गाढवाचा उपयोग न करण्यासाठी हसले. ते बघून बाबाने मुलाला गाढवावर बसवले. पुढे गेल्यावर दुसऱ्या गावातील लोक मुलाला नावे ठेवू लागले. बापाला चालवायला लावतोय आणि स्वतः गाढवावर बसण्यासाठी आलाय. मग बाप गाढवावर बसला आणि मुलगा चालू लागला. तिसऱ्या गावातील लोक परत बोलू लागले. म्हणून दोघेही गाढवावर बसले. तर चौथ्या गावातील माणसांना मग गाढवाचीच दया आली. सहज म्हणून मोबाईलवर सर्फिंग करताना समिधाला ही गोष्ट दिसली. तिला हे जाणवले की सध्या तिचे आणि तिच्या सासूबाईंचे हेच चालले आहे. ती म्हणजे गाढवाचा मालक, लोक म्हणजे सासूबाई आणि स्वयंपाक म्हणजे गाढव. काहीही करा, लोकही बोलणारच. समिधा आल्यापासून सासूबाईंनी स्वयंपाकघरात काम करणं थांबवलं होतं. स्वतःचा रिकामा वेळ मैत्रिणी, भिशी या गोष्टींमध्ये घालवायला त्यांनी सुरुवात केली होती. समिधाची त्याबद्दल तक्रार नव्हती. तसेही इतर घरकामाला मदतनीस होत्याच. तिला येऊन जाऊन स्वयंपाक करावा लागायचा आणि त्यांचं स्वयंपाकघर टीका टिप्पणी करणं मात्र सासूबाईंनी थांबवलं नव्हतं. आज ती गाढवाची गोष्ट नव्याने वाचताना समिधाला एक गोष्ट कळून चुकली. ते बापलेक लोकांचं ऐकू लागले, परिणामतः स्वतःचा गाढव घालवून बसले. आपणही जर सासूबाईंचे अगदी सगळेच ऐकू लागलो तर आपलंही असंच काहीसं होईल. त्यापेक्षा आत्ताच काही ठोस निर्णय घेतलेला बरा. त्या दिवशी घरी जाताना समिधा बाजारात गेली. तिथून तिने अनेक प्रकारच्या चटण्या, लोणची विकत घेतली. निवडलेली मेथी विकत घेतली. घरी जाऊन ठेपल्याचे पीठ भिजवले. तिचा चहा होईपर्यंत सासूबाई आणि बाबा त्यांच्या नाना नानी पार्कमधून घरी आले. थोडे बोलणे होईपर्यंत मनीषही ऑफिसमधून आला. नेहमीप्रमाणे सगळे जेवायला बसले. ठेपले बघून सासूबाईंच्या कपाळावर आठ्या पडल्या. आज फक्त ठेपले? तुम्हाला अजून काय हवे आहे का? कधी नव्हे ते समिधाने उलटा प्रश्न विचारल्याने सगळ्यांनाच मोठा धक्का बसला. हो, म्हणजे माझी आई यासोबत थोडे दही, थोडे लोणचे असं खूप काही करायची. हो का? कसले लोणचे? समिधाने विचारले. लिंबाचे. समिधा उठली, आतून लोणचे आणून ते समोर ठेवले. मी आतमध्ये वेगवेगळ्या लोणची, चटण्या आणून ठेवल्या आहेत. माझे काम सांभाळून मला जसा जमेल तसा मी स्वयंपाक करीनच. जेव्हा कमी पडेल तेव्हा आपली गरज यातून नक्की भागवता येईल. आणि समजा मला अगदी नाहीच जमलं तर मग ज्याला जे हवे तो ते करून घेऊ शकतोच ना? मग कोणालाच नाराज व्हायची गरज नाही. बरोबर ना आई? यावर सगळ्यांनी मान हलवली.
सासू, सून आणि स्वयंपाक हे कधीही न सुटणारं गणित आहे, ज्याचे उत्तर प्रत्येकाचे वेगवेगळे आहे. ही कथा ऐकून काही जण म्हणतीलही की आता असे कुठे होते, तर कुठे ना कुठे अशा घटना घडतच असतात. कधी सुनेच्या बाबतीत तर कधी सासूबाईंच्या. फक्त आपल्याला समिधासारखे ठाम राहायचे की गाढवासारखे मालकासारखे वागायचे हे ठरवता आले पाहिजे. कथा कशी वाटली ते सांगायला नक्की विसरू नका. तुम्हाला ही कथा आवडली असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया एका नवीन कथेसह. तोपर्यंत धन्यवाद.